नमस्कार, VMP news अकोलेमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत अकोले येथील शिवाजीनगर विजडम the international school येथील सोपीस डान्स क्लासमध्ये. आपण आज क्लासच्या संचालिका मॅडम आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
हां, कधीपासून तुमचा क्लास आणि परिचय तुमचा करून द्या थोडक्यात.
माझं नाव सोपिका शशिकांत बोराडे आणि मी इथे शिवाजीनगर अकोले इथे राहते आणि आपल्या क्लासला 2 महिने झाले चालू झालेला आहे. तर क्लासचं टायमिंग 5:30 ते 6:30 आहे आणि माझं BSW चालू आहे. आणि माझं जे आहे डान्स जे आहे माझं, ते मी डान्स करायला गोंदिया वगैरे माझ्याकडे नॅशनल लेवलचे सर्टिफिकेट आहे आणि मला एक्सपिरियन्स, मी कॉन्व्हेंटला पण डान्स शिकवायला जायची, मला एक्सपिरियन्स आहे डान्स शिकवायचा.
ओके. मग आता तुम्ही इथं शिवाजीनगर अकोला येथील शिवाजीनगर येथे क्लास घेतात, काय वेळ टायमिंग काय असतो क्लासचा, कधी असतो क्लास?
टायमिंगचा क्लास 5:30 ते 6:30 असतो आणि आपण जर स्टुडंट जर वाढले तर आपण ऑनलाईन पण क्लास चालू करू शकतो.
ओके, म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईनची पण सुविधा, जे लांबचे विद्यार्थी आहेत बाहेरच्या शहरात त्यांच्यासाठी आपल्याकडे ती पण सुविधा उपलब्ध आहे की ऑनलाईनसुद्धा क्लासेस अवेलेबल आहे. ओके, हे विद्यार्थी सगळे तुमच्या क्लासचे आहेत, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान. आम्हाला डान्स आवडतो.
आवडतो?
बोला सर.
कसं वाटतंय?
खूप छान.
छान वाटतंय. तुला?
खूप छान.
छान. तुला?
खूप छान.
तुला कसं वाटतंय?
खूप छान.
हां, तर तुमच्या बाकी येणाऱ्या ज्यांना डान्सची आवड आहे अशा मैत्रिणींना तुम्ही काय सांगाल, या क्लासला ॲडमिशन घेतलं पाहिजे का त्यांनी?
हो.
नक्कीच. ओके, तर या सगळ्या विद्यार्थिनी आहेत, नवीनच क्लास सुरू आहे परंतु चांगला रिस्पॉन्स आहे. आपल्या अकोले शहरातील सर्व कलाप्रेमींना मी या ठिकाणी विनंती करेल की आपल्याला जर या क्लासमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर शिवाजीनगर येथील wisdom the international school Akole या ठिकाणी हा क्लास आहे. सोपीस डान्स अकॅडमी नावानं तो भरतो, चालू आहे. तर निश्चितच आपल्याला समोर दिसणाऱ्या नंबरवरती आपण कॉल करून मॅडमशी संपर्क करू शकता.
ए ब्रदर, कवर चाललास? ए मावना घे, ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही. घे जा मेल्या.
आसानी से ना मैं पास आऊंगी, थोड़ा सा पहले मैं शर्माऊंगी. आसानी से ना मैं पास आऊंगी, थोड़ा सा पहले मैं शर्माऊंगी. जब तक ना बोलोगे तो क्या न बोल, तुझको मैं थोड़ा सा तड़पाऊंगी. मेरी बन्नी मेरी अंजनी, ऐसे पागल न कर दे तुला. मेरी बन्नी मेरी अंजनी, कैसे पागल न कर दे तुला. मुझको बना ले तेरी कारवानी, राजा तू बन जा मेरा लाडला. हाँ, मुझको बना ले तेरी कारवानी, राजा तू बन जा मेरा लाडला, मेरा लाडला, मेरा लाडला हो, राजा तू बन जा मेरा लाडला.
Hey boy, make me your wife, let me show you. Yeah, this is the life. Yeah, this is the life.
तेरी हूँ तेरी रहूंगी सदा, देखो ना होना कभी भी जुदा. तेरी हूँ तेरी रहूंगी सदा, देखो ना होना कभी भी जुदा. तुमसे ही है अब मेरी हर खुशी, तेरी ही डोली में होंगी विदा. दिल तेरा दे दे मुझे और नाम तेरा दे दे मला. दिल तेरा दे दे मुझे और नाम तेरा दे दे मला. मुझको बना ले तेरी कारवानी, राजा तू बन जा मेरा लाडला. हाँ, मुझको बना ले तेरी कारवानी, राजा तू बन जा मेरा लाडला.